नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी कामाला लागावं, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आवाहन. आपला खासदार नसल्यामुळे दोन्ही जिल्ह्यांचा विकास होऊ शकला नाही, त्यामुळेच चूक सुधारून आपला माणूस लोकसभेत पाठवा, आमदार नितेश राणे यांचं प्रतिपादन. माझ्यासमोर उमेदवार कोणीही असू दे, आपण अडीच लाखांच्या मताधिक्यानं विजयी होणारच, महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराचं नाव अद्यापही गुलदस्त्यातच, परंतु भाजपने मेळावा घेऊन रत्नागिरीमध्ये केले शक्ती प्रदर्शन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे पस्तीस दिवस शिल्लक राहिले असल्यानं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील नेते आणि कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सज्ज राहावं असं आवाहन भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे.
हा प्रश्न पत्रकार म्हणून, कोकणातील पत्रकार म्हणून येणाऱ्या त्या नेत्यांना, विरोधकांना तुम्ही विचारणार की नाही? आपण विचारला पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. रेल्वेचं जाळं, रेल्वेचं जाळं पूर्ण देशभरामध्ये चाळीस हजार किलोमीटरचं रेल्वेचं जाळं होतं. नरेंद्र मोदींचं सरकार यायच्या अगोदर काय बजेट होता कधीतरी विचारलं पाहिजे. या बजेटमध्ये दहा कोटीपेक्षा जास्त वाढ करण्याचं काम नरेंद्र मोदींच्या सरकारने केलं. तुम्हाला आम्हाला सर्वांना जलद गतीने जाणारी वंदे भारत तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. छोट्या छोट्या शहरामध्ये मेट्रोचं जाळं सुद्धा पाहतोय. गेली पंच्याहत्तर वर्षामध्ये इलेक्ट्रिफिकेशन या सर्व गोष्टी ज्या आहेत हे करणं शक्य होतं. पंच्याहत्तर वर्षामध्ये जवळजवळ सतरा हजार किलोमीटर यांनी इलेक्ट्रिफिकेशन केलं. किती वर्षात? तर पंच्याहत्तर वर्षात. फक्त आठ ते नऊ वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने वीस हजार किलोमीटरचं इलेक्ट्रिफिकेशन केलं. हे आम्हाला लोकांना सांगितलं पाहिजे, लोकांना हे पटवून दिलं पाहिजे. लोकांना प्रत्येक विषय समजून सांगण्याची गरज आहे. तरुणांपर्यंत, प्रत्येकापर्यंत विषय समजून सांगण्याची गरज आहे. अनेक विषय तुम्ही आम्ही सर्वजण नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये डिजिटल इंडियाची घोषणा केली. डिजिटल इंडिया घोषणा फक्त राहिली नाही, तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. काँग्रेसचा काळ, वीस कलमी कार्यक्रम, गरिबी हटाव, या सगळ्या गोष्टी ते सांगण्याचा फक्त काम करायचे, पण गरिबी हटली का?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोण असणार हे महायुतीकडून अद्यापही जाहीर करण्यात आलं नसलं तरीही भाजपनं मात्र रत्नागिरी येथील वि दा सावरकर नाट्यगृहात बूथ कार्यकर्ता सुपर वॉरियर्स संमेलन घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केलं.
दोन हजार चौदाच्या अगोदर दारिद्र्य रेषेखाली असणारी जी संख्या होती, त्यांचे आकडे जे आहेत, आकडे सांगतोय, दारिद्र्य रेषेखाली असणारी जी संख्या आहे ही त्यावेळच्या काळामध्ये होती तीस कोटी. टोटल गरिबी गरिबी असणारा माणूस दारिद्र्य रेषेखाली तीस कोटी लोक होती. या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींची धोरणं, नरेंद्र मोदीजींच्या योजना, किती योजना या देशामध्ये केंद्र आणि राज्याच्या योजना किती किती योजना केल्या, तर अठराशे पेक्षा जास्त योजना केल्या. अशा योजनांच्या माध्यमातून नरेंद्र मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या खाली आणलं. ही जी मॅजिक आहे, नरेंद्र मोदीजींची मॅजिक आहे. सामान्य माणसाला काय हवंय, सामान्य माणसाला आवश्यक असणारे विषय हे लोकांपर्यंत कसे पोहोचले पाहिजे, सामान्य माणसाला आवश्यक असणाऱ्या प्रत्येक विषयाला मार्गस्थ कसं करायला हवं, या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदीजींचं सरकार करताय. आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केंद्र आणि राज्य दोघंही जण ज्या वेळेला हातात हात घालून डबल इंजिनचं सरकार म्हणून काम करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने सामान्य माणसाचं हित जपलं जातं. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वामधलं सरकार जनसामान्यांचं सरकार, आणि हे जनसामान्यांचं सरकार हे सातत्याने कशा पद्धतीने काम करतंय लक्षात घ्या. शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची असणारी एक विषय फक्त सांगण्याचा प्रयत्न करतो. धोरण काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये पॅरालिसिस, धोरणांसाठी पॅरालिसिस होता. धोरणांसाठी पॅरालिसिस असणारं काँग्रेसचं गव्हर्नमेंट, परंतु नरेंद्र मोदींच्या सरकारच्या काळामध्ये त्यांनी एक एकच फक्त धोरण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, सामान्य माणसाला कसा फायदा होतो तो लक्षात घ्या.
बूथ कार्यकर्ता सुपर वॉरियर्स संमेलनासाठी उपस्थित असलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार बाळ माने आदींचं स्वागत करण्यात आलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेंद्र मोदी आहेत असं समजून नेते आणि कार्यकर्त्यांनी प्रचाराच्या कामाला लागावं असं आवाहन आमदार नितेश राणे यांनी केलं आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यावर चांगलाच प्रहार केला.
म्हणून तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज निश्चित पद्धतीने जाईल की रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार कोण आहे. अगर तुम्हाला चालवायचं असेल तर ब्रेकिंग न्यूज चालवा की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या उमेदवाराचं नाव आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहे, हे चालून तुम्ही मोकळे.
भारतीय जनता पार्टीचा.
कारण या सभागृहामध्ये आलेला प्रत्येक कार्यकर्ता हा जेव्हा आपल्या बूथमध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये, पंचायत समितीमध्ये फिरत असताना त्याच्या नजरेसमोर एकमेव एक उद्दिष्ट आहे की मला पंतप्रधान मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आपल्या देशाचा पाहायचं आहे. ह्या उद्दिष्टाने आम्ही सर्व उतरलेलो आहे. म्हणून तुम्हाला लोकांना विरुद्ध काय करायचं ते तुम्ही आणि आपलं चॅनल पाहून घ्या. आम्हाला तर स्पष्ट माहिती आहे की ह्या रत्नागिरी सिंधुदुर्गाचा जो काय एक खासदारकीच्या निमित्ताने जो वनवास आहे तो ह्या चार जूनला आम्हाला लोकांना संपवायचा. कारण का गेली दहा वर्ष आम्हाला खासदार नेमकं कोण असतो हे आम्हाला कळलेलंच नाही. खासदार नेमकं कसा असतो, तो विधान तो लोकसभेमध्ये नेमकं काय बोलतो, कसा बोलतो, कुठले प्रश्न उचलतो हे आम्हाला आतापर्यंत कळलंच नाही. आम्ही शोधतोय की बाबा त्या पार्लमेंटमध्ये जेव्हा लोकसभेचे टीव्ही सुरू असतो आणि अन्य विभागाचे खासदार बोलत असतात तेव्हा आमचा खासदार नेमकं काय बोलतो, कसा बोलतो हे आम्हाला आतापर्यंत कळलंच नाही.
कारण का मध्येच कोणतरी उठतो आणि वडापाव आणि पिझ्झा बद्दल बोलतो, मग आम्हाला वाटतो हा आमचा असूच शकत नाही. कारण का या मतदारसंघाला एक इतिहास आहे. बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते साहेब असतील, सुरेश प्रभू साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, ह्याला एक इतिहास आहे आणि त्याच्यातून घसरण होऊन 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 आतापर्यंत आले हे विनायकराव झालेले आहे.
माजी खासदार निलेश राणे यांनी आपले विचार व्यक्त करताना मागील दहा वर्ष आपला खासदार नसल्यानं विकासाची सर्व कामं थांबली असं सांगून विद्यमान खासदार विनायक राऊत यांचा चांगलाच समाचार घेतला.
ज्या तरुणांना शेतात उतरायचं नाही, त्यांना माहित नाही नोकऱ्या कुठे आहेत. रिफायनरीला आपण विरोध केला, कोणी केला? या लोकांनीच केला. अहो ते कशासाठी? हेच खासदार जेव्हा सिंधुदुर्गात होते, जेव्हा आम्ही सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट सुरू केला, त्या हेच खासदार व्यासपीठावर सांगत होते की हा एअरपोर्ट आम्ही सुरू केला. त्याच्या आठ वर्षापलीकडे, त्याच्या आठ आठ वर्षापूर्वी हेच खासदार जेव्हा खासदार नव्हते तेव्हा आम्हाला एअरपोर्ट नको सांगणारे हेच खासदार होते. एअरपोर्ट नको, वडापावच्या गाड्या टाका, असा खासदार असतो? ज्याला एअरपोर्टच कळला नाही तो एअरपोर्ट आणणार कसा? ज्याला विकासच कळला नाही तो महामार्ग करणार कसा? अहो ज्याला दूरदृष्टीच नाही तो या कोकणाला सांभाळणार कसा? अहो कोकणाचा खासदार हा कोण कोण होऊन गेले हो आपल्या कोकणातून खासदार? आपण कोणाच्या हातात हा मतदारसंघ देणार? अहो ज्यांचं मोदीकडे, मोदी साहेबांकडे चाललं पाहिजे काहीतरी, जे मोदी साहेबांना सांगू शकतात की साहेब मेरे एरिया का ये काम है, आपको करना पडेगा, आपको करना ही है, हे सांगणारा कोणतरी खासदार तिकडे पाहिजे. अहो ज्याला वॉचमॅन ओळखत नाही अशा खासदाराला आपण पाठवला हो दहा वर्ष, त्याला I card दाखवावं लागत असेल की मी खासदार आहे. मी हल्ली टीका करत नाही, मला टीका करायची नाही, कारण का टीका करून कोणाला काही मिळत नसतं. माझा जीव तुटतो साहेब, मी पाच वर्ष या मतदारसंघाचा खासदार राहिलेलो, प्रत्येक तालुक्यात पायी फिरलेलो. आज रत्नागिरी जिल्ह्याला तसं काहीच मिळालं नाही, आज रत्नागिरी जिल्हा तसं काही मागत सुद्धा नाही. मागणारा माणूस कोण? तसा मागणारा माणूस आपल्या हक्काचा असला पाहिजे. आपण ह्या गर्दीतला तो माणूस माझा, तो माझं काम करू शकतो, तो माणूस जेव्हा तुम्ही इकडे उभा कराल, जिंकाल, तोच माणूस तुमचं रक्षण तिकडे केंद्रात करेल आणि इकडे जमिनीवर करेल.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात बारा एप्रिल ते सोळा एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे दिवस आहेत, तर सात मे रोजी निवडणूक होणार आहे. त्यामुळे दिवस अगदी कमी आहेत असं माजी आमदार बाळा माने म्हणाले आणि सर्वांनी कामाला लागावं असं आवाहन केलं.
एनडीएचे पंतप्रधान व्हावे आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचे पंतप्रधान व्हावे ही सगळी आपली सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळे आपण पुढच्या पस्तीस दिवसाचा कार्यक्रम खरं तर या ठिकाणी ठरवला आणि त्याची अंमलबजावणी करायची. आपण अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते आहात आणि म्हणून मला असं वाटत नाही मी काही राजकीय आपल्याशी बोलावं. एकोणीसशे बेचाळीस साली काय झालं, एकोणीसशे सत्तेचाळीस काय आलं, आपल्याला उद्याच्या पस्तीस दिवसामध्ये काय करायचं आहे याच्याकरता खऱ्या अर्थानं आजच्या या आपल्या सुपर वॉरियर कार्यकर्त्यांचं एकत्रीकरण आपण या ठिकाणी केलं. आदरणीय राज्याचे आपले नेते माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आपले लाडके केंद्रीय मंत्री, सगळ्यांचेच लाडके असणारे नारायणरावजी राणे साहेब यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी महायुतीचे आपल्याला जास्तीत जास्त खासदार निवडून आणायचे आहे. गेल्या दोन विधान लोकसभेच्या निवडणुका जर आपण पाहिल्या असतील तर त्या ठिकाणी तत्कालीन एनडीए भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचा खासदार आपण निवडून दिलेला आहे. आणि त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हाचा खासदार निवडून आणून आपण विजयाची हॅट्रिक करायची आहे याच्या मना याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणताही संदेह नाही. आणि म्हणून मित्रांनो, माझी एवढी आपल्याला फक्त विनंती राहील, खूप आपण कष्ट केले, सातत्यानं मेहनत घेतली, गेले दोन वर्ष महाविजय दोन हजार चोवीस या संदर्भात केंद्रीय मंत्री असतील, राज्याचे नेते असतील, सातत्यानं कार्यकर्त्यांनी अथक मेहनत घेतली आणि एखाद्या स्पर्धेमध्ये अंतिम टप्प्यामध्ये अंतिम फेरीमध्ये जसा प्रवेश होतो तसा आपला आता उद्याच्या पस्तीस दिवसाचा सगळा प्रवास आहे. आणि म्हणून फार आपल्याजवळ मी काही वेगळं मार्गदर्शन करावं, राजकीय भाषण करावं अशी आवश्यकता असं मला वाटत नाही. फक्त माझी सगळ्यांना आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी एक हजार सात बूथ आपल्या तीन विधानसभेचे आहेत आणि आपल्याला मेरा बूथ सबसे मजबूत बूथ जीतेगा, चुनाव जीतेगा या पद्धतीनं रत्नागिरी या तिन्ही विधानसभा मतदारसंघात सुमारे सात लाख चाळीस हजार मतदार आहेत, म्हणजे सुमारे साडेतीन लाख मतं आपल्याला मिळवायची आहेत आणि तो संकल्प आपण सगळ्यांनी केलाय.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अगदी आयत्या वेळी भाजप रत्नागिरीतर्फे रत्नागिरी येथील वि दा सावरकर नाट्यगृहात बूथ कार्यकर्ता सुपर वॉरियर्स संमेलन घेतल्यामुळं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत, कारण या संमेलनाला भाजपचेच नेते आणि कार्यकर्ते यांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान सभागृहात हळुवारपणे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे म्हणजेच दादा असतील असं ऐकू येत होतं. भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी जोरदार भाषण करत आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्यास सज्ज आहोत असं ठणकावून सांगितलं.
आणि त्यामुळे आपल्याला खासदार बनवू या कुठल्याही परिस्थितीत विनायक राऊतांना हरवायचा आहे. आणि या जिल्ह्याकरता जो चांगलं काम करेल, जो मोदीजींकडून जास्तीत जास्त निधी आणेल, ज्या आवश्यक गोष्टी आहेत पर्यटनाच्या असतील, रिफायनरीचं समर्थन तर शंभर टक्के भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, ती रिफायनरी येण्याकरता, या भागातल्या प्रत्येक तरुणाला रोजगार मिळण्याकरता, जो माल उत्पादित होतोय, मत्स्य असेल, आंबा असेल, काजू असेल, याच्यावर असलेल्या प्रक्रिया उद्योग आणण्याकरता आपल्याला कुठल्या गोष्टी तिथला प्रतिनिधी असणं आवश्यक आहे आणि तो प्रतिनिधी एनडीएचा असणं आवश्यक आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार निवडून देऊन आपण पाच वर्ष पुन्हा मागे जाऊ, दहा वर्ष पुन्हा मागे जाऊ, त्याच्याकरता मी आपल्याला या ठिकाणी आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, साहेब, गेली दहा वर्ष इथे कुठलाही खासदार भारतीय जनता पार्टीचा नव्हता किंवा आमदार नव्हता, परंतु या आमच्याकडे विधान परिषद पण नव्हती, फक्त इथे हे होते आपले शिक्षक पदवीधर, परंतु ह्या कार्य आमच्या कार्यकर्त्याला कुठेही रस्ता पण नव्हता मिळत किंवा कुठे पाकाड्या होत नव्हत्या. परंतु हा संपूर्ण कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीचा मूळ कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामध्ये अनेक भारतीय जनता पार्टीमध्ये इतर पक्षातले जे कार्यकर्ते आले, त्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीची विचारधारा स्वीकारली. त्यामुळे विकास काम नाही झाले तरी चालेल, परंतु विचारासाठी आपण भारतीय जनता पार्टीचं काम केलं पाहिजे या भूमिकेतून कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे एखादं काम व्हायला असेल तरी त्यांना गर्व ह्या गोष्टीचा आहे की जो आपला पंतप्रधान आज जो पंतप्रधान जो जगाला मार्गदर्शन करतोय, अशा पंतप्रधानांचे आपण जे कार्यकर्ते आहोत याचा सार्थ अभिमान असलेले आम्ही रत्नागिरीतल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघातले कार्यकर्ते आहोत. मी आपला शब्द देतो जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं, जे काय आपण ठरवा, जो उमेदवार ठरेल त्याला शंभर टक्के निवडून आणण्याकरता रत्नागिरी जिल्हा पूर्णपणे सज्ज आहे, एवढी आपल्याला खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अडीच लाखांच्या मताधिक्यानं विजयी होण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते एक दिलानं कामाला लागले असल्याचं मत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
मध्यंतरी माननीय आदित्यजी ठाकरे यांची एक सभा रत्नागिरीमध्ये होईल, कुठे घ्यायची ते निश्चित करतोय आम्ही, आणि दुसरी सभा सावंतवाडी येथे होईल. त्यामुळे प्रचाराचा हा जो वेग आहे हा खूप उत्साहवर्धक आहे, आनंददायी आहे. शिवसेनेसहित <clears throat> आघाडीचे सर्वच पक्ष अत्यंत हिरिरीने उत्साहाने प्रचार कार्यालयामध्ये सहभागी झालेले आहेत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये विजय हा अडीच लाखाच्या मताधिक्याने मिळवायचाच हा निर्धार करून सर्वजण कामाला लागलेले आहेत.
रत्नागिरी इथं पत्रकारांशी संवाद साधताना उमेदवार विनायक राऊत यांनी आपण खळा बैठकांवर जास्त जोर दिला आहे असं सांगितलं आणि सोळा एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची घोषणा केली.
मी मागच्या दुसऱ्या टप्पा जो सुरू केला पाच दिवसापूर्वी, दररोज दहा जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जाऊन तिथे खळा बैठका घेत असतो. तिथले शिवसेना इंडिया आघाडीचे पदाधिकारी, काँग्रेस, शरद पवार साहेबांचे एन सी पी, आप या पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधतो आणि सकाळी दहा ते रात्री दहा अशा पद्धतीने किमान दहा बैठका घ्यायच्या असा प्रघात मी सुरू केलेला आहे. आणि सोळा एप्रिल या दिवशी उमेदवारी अर्ज याच रत्नागिरी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर करणार आहे. त्यानंतर पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची सभा रत्नागिरीमध्ये अठ्ठावीस एप्रिलला होईल आणि कणकवली येथे तीन मे ला होईल.
आपल्या प्रचारासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवा नेते आदित्य ठाकरे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग दौऱ्यावर येणार असल्याचं ते म्हणाले आणि वंचित आमच्याबरोबर राहिली असती तर महाविकास आघाडीला अधिक बळकटी मिळाली असती असंही त्यांनी सांगितलं.
ज्येष्ठ नेते येणार आहे.
अजून त्याबाबत निश्चित नाही केलेलं आहे, पण पक्षप्रमुखांचे बिझी शेड्यूल पाहता ते अठ्ठावीस एप्रिललाच रत्नागिरीला येतील. मी समोर कोण उमेदवार येईल याच्याबद्दल काळजीत अजिबात नाहीये, चिंता स्ट्रेस अजिबात नाहीये. कोणी येवो, आपल्याला लढायचंय आणि प्रचंड मताधिक्याने जिंकायचं आहे हा आत्मविश्वास मनामध्ये ठेवून आम्ही कामाला लागलेलो आहोत. नैसर्गिक न्याय तत्वावर जर पाहिलं तर भारतीय जनता पक्षाची ही जागा आहे आणि त्यामुळे भाजपाने कोणाला उमेदवारी द्यावी हे त्यांचं ते ठरवतील. पण नारायण राणे केंद्रीय मंत्री आहेत, म्हणजे एम एस एम चे जरी असले तरी हेवी वेटेड ते नेते आहेत आणि रणांगणात येतील अशी आशा धरूया.
दुसरीकडे भाई वंचित बहुजन आघाडीने सुद्धा इथे उमेदवार जाहीर केलेला आहे. काका जोशी यांना इथे उतरवलेलं आहे. गेल्या वेळी सुद्धा ते होते. काय सांगाल?
वंचित बहुजन विकास आघाडीच्या बाबत
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी कामाला लागावं, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं आवाहन. आपला खासदार नसल्यामुळे दोन्ही जिल्ह्यांचा विकास होऊ शकला नाही, त्यामुळेच चूक सुधारून आपला माणूस लोकसभेत पाठवा, आमदार नितेश राणे यांचं प्रतिपादन. माझ्यासमोर उमेदवार कोणीही असू दे, आपण अडीच लाखांच्या मताधिक्यानं विजयी होणारच, महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराचं नाव अद्यापही गुलदस्त्यातच, परंतु भाजपने मेळावा घेऊन रत्नागिरीमध्ये केले शक्ती प्रदर्शन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.